मुग्धा काय आहे? हे काय आहे? काय आहे मुग्धा?
मुलगी.
मुग्धा मुलीचं नाव आहे. काय आहे?
मुलीचं नाव.
नाव म्हणजे नाम, नाव नाव म्हणजे नाम. व्यक्तीला दिलं गेलेलं नाव.
नाव.
एखाद्या व्यक्तीला तुला नाव आहे, काय नाव आहे तुझं?
स्पर्श.
स्पर्श. तुझं नाव, तुला नाव दिलंय ना, हे याला काय म्हणू?
भाविका. Table.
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 काय म्हणू? यालाही नाव दिलं गेलं आहे ना.
Table.
एखाद्या वस्तूचं, व्यक्तीचं किंवा जागेचं, जसं हे कोतेवाडा आहे, ते गुंगाव आहे, आहे ना, त्याला जे नाव दिलं गेलं आहे त्याला नाम म्हणतात, नाम. मग आपल्याला पाठ पाहायचा आहे आज, मुग्धा लिहू लागली. काय लिहू लागली ते पाहायचं आहे आता. पाठ कितवा आहे?
पाठ सातवा.
पाठ सात. मुग्धा, मुग्धा म्हणा बरं, लिहू
मुग्धा. लागली. लिहू लागली.
लिहू लागली. आता काय लिहू लागली? हे काय आहे? गंमत आहे. काय लिहू लागली? ही गंमत आहे. तर ती आपण पाठ वाचल्याशिवाय कळेल का आपल्याला? नाही. तू थोडा तुझा कुठे आहे? हा, हे पहिला पॅरेग्राफ वाच त्यातला.
मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन कथाकथन स्पर्धा झाल्या.
कथाकथन. हम्म
आज शाळेत बक्षीस समारंभ होता. सर्व मुलांना आणि त्यांच्या पालकांनाही आमंत्रण होते.
हम्म
मुग्धा आणि तिचे आईबाबाही शाळेत आले होते.
हम्म
त्यांनी मुग्धाच्या बाई बाईची भेट घेतली.
हा, बस थांब. काय झालं मग सुरुवातीला? काय असेल मुग्धाच्या शाळेमध्ये?
मुग्धाच्या शाळेमध्ये चित्रकला कार्यक्रम.
कार्यक्रम. काय होता? कार्यक्रम. काय होतं मुग्धाच्या शाळेत? आणि या कार्यक्रमाला कोण आले होते?
कार्यक्रम.
सगळे पालक लोक. कोण आले होते सगळे?
पालक लोक.
पालक आले होते सगळे, सगळ्यांचे आई वडील आले होते. मग मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या होत्या. कोणत्या कोणत्या स्पर्धा झाल्या? आपल्या शाळेत होतात ना स्पर्धा, तर तिच्या शाळेत कोणत्या स्पर्धा झाल्या? चित्रकला, रांगोळी आणि आणि कथाकथन.
रांगोळी.
कथाकथन म्हणजे गोष्ट सांगणे. तर कथाकथन म्हणजे गोष्ट सांगणे.
सांगणे.
आणि आज शाळेत कोणता समारंभ होता मग? कोणता कार्यक्रम होता? बक्षीस समारंभ. जो जिंकला त्याला बक्षीस मिळणार होतं. मग मुग्धाचे आई वडील पण त्या कार्यक्रमाला आले होते. मग ते मुग्धाचे जेव्हा आई वडील आले ते पण त्यांच्या बाईशी जाऊन भेटले. बाई म्हणजे त्या मुग्धाच्या मॅडम किंवा त्या मॅम, त्यांच्याशी जाऊन भेटले. मग आईने बाईला विचारलं, काय म्हणते आमची मुग्धा? काय म्हणते आमची मुग्धा? आईने बाईला विचारलं. अभ्यासात हुशार आहे ती, असं बाई म्हणाल्या. अभ्यासात हुशार आहे ती, चित्रकला स्पर्धेत पहिला नंबरही नंबर बक्षीसही पहिल्या नंबरचं तिनं बक्षीसही पटकावलं आहे, पण ती जास्त बोलत नाही. घरी पण अशीच वागते का, असं प्रश्न बाईंनी कोणाला विचारला? आईला, मुग्धाच्या आईला विचारला.
आईला.
मग तिची आई पण थोडासा नाराजीचा सुरात किंवा थोडस नाराजीच्या सुरामध्ये किंवा थोडं नाराज होऊन हो म्हणाली. घरी पण ही अशीच वागते. मग अभ्यासात हुशार आहे, चित्रकला स्पर्धेत पहिल्या नंबरचं बक्षीस पटकावलंय, पण ती जास्त बोलत नाही. जास्त बोलत नाही. कोण नाही बोलत जास्त? कोण नाही बोलत?
मुग्धा.
जोरात बोलायचं. कोण नाही बोलत?
मुग्धा.
आणि कोणता कार्यक्रम होता शाळेत?
रांगोळी स्पर्धा.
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 कोणता कार्यक्रम होता शाळेत? पुन्हा सांगा. मी पुन्हा पुन्हा याच्यासाठी विचारत आहे की तुमचं उत्तर चुकलेलं आहे.
रांगोळी स्पर्धा. बक्षीस समारंभ.
बक्षीस समारंभ कोणता कार्यक्रम होता?
बक्षीस समारंभ.
फक्त रांगोळी स्पर्धाच होती का? चित्रकला पण होती, अजून कथाकथन पण होतं. हे ह्या स्पर्धा होऊन गेलेल्या होत्या, झालेल्या होत्या. आणि त्या झाल्यानंतर त्या त्या ज्यांचा ज्यांचा नंबर आला होता त्यांच्या नंबर द्यायला, त्यांना बक्षीस द्यायला बक्षीस समारंभाचा कार्यक्रम ठेवला गेला होता. मग याच्यात नित्य शब्द आलाय. नित्य म्हणजे काय? नियमित, रोज. नित्य, तुम्ही रोज आंघोळ करता? मी नित्य आंघोळ करतो. मग मी नित्य ब्रश करतो. मी नित्य शाळेत येतो. नित्य म्हणजे नियमित, दररोज, हररोज, रोज रोज एकच गोष्ट जी आपण करतो त्याला म्हणतात नित्य. काय म्हणतात?
नित्य.
नित्यपणे. तेवढ्यात पाहुणे आले. जो तो आपापल्या जागेवर जाऊन बसला. मुग्धा व तिचे आई वडील सुद्धा आपल्या जागेवर जाऊन बसले, खुर्चीत जाऊन बसले. बाई कार्यक्रमाच्या पुढच्या तयारीला लागल्या. पाहुणे म्हणून एक प्रसिद्ध लेखक आले होते. बाईंनी त्यांचे स्वागत केले. हे बघा कार्यक्रमाची तिथे हे दाखवलंय चित्र, दिसलं? कार्यक्रमाचं चित्र दाखवलेलं आहे या कार्यक्रमामध्ये. हे बघा स्टेज आहे, स्टेजवर पाहुणे बसले आहे आणि खाली पालक वर्ग बसला आहे. आणि इथे ही बक्षीस घ्यायला कोण गेली असेल?
कोणती तरी मुग्धा, मुग्धा एक तर मुग्धा असेल नाही तर कोणती तरी मुलगी असेल दुसरी, तर ते आपण पाहूच थोड्या वेळामध्ये. मग मला एवढ्याच ह्याच्यावर मी तुम्हाला प्रश्न विचारते आता परत की मुग्धाच्या शाळेत कोणकोणत्या स्पर्धा झाल्या? जोरात सांगा,
चित्रकला,
जोरात इकडे पाहून सांगा.
चित्रकला, रांगोळी,
चित्रकला, रांगोळी, कथाकथन आणि तीन स्पर्धा झाल्या है ना.
रांगोळी, कथाकथन.
मग मुग्धाच्या शाळेत कोणता कार्यक्रम होता?
बक्षीस समारंभ.
कोणता होता?
बक्षीस समारंभ.
हा, तर काय म्हणते आमची मुग्धा असं कोणी कोणाला म्हटलं? कोण कोणत्या आईनी? तुमच्या आईनी?
नाही.
हा, असं लिहायचं, मुग्धाच्या आईने बाईला म्हटलं. त्यानंतर अं, घरी अशीच वागते का असं कोण कोणाला म्हणालं?
बाईने बाईने आईला म्हटलं.
हा, बाईने आईला म्हटलं. हा, व्हेरी गुड. स्वतःसाठी क्लॅप क्लॅप, तीन टाळ्या वाजवायच्या. वन टू थ्री, शाबास शाबास शाबास. वन टू थ्री, शाबास शाबास शाबास. स्वतःला शाबासकी द्या. वन टू थ्री, शाबास शाबास शाबास. वन टू थ्री, शाबास शाबास शाबास. कळलं आता?